चार जानेवारी शनिवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे भुसार मार्केट बंद राहणार. मुस्लिम बांधवांचा दोन दिवसीय जिल्हास्तरीय इस्तेमा जालन्यात दिनांक तीन आणि चार जानेवारी शुक्रवार आणि शनिवार रोजी असल्या कारणाने जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे भुसार मार्केट दिनांक चार शनिवार रोजी बंद राहणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकाच्या वतीने आज दिनांक तीन जानेवारी शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान देण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती जालन्याचे भुसार मार्केट हे दिनांक चार जानेवारी शनिवार रोजी मुस्लिम बांधवांचा धार्मिक कार्यक्रम इज्तेमा असल्या कारणाने बंद राहणार असल्याबाबतचे पत्र विविध कामगार संघटनांनी बाजार समितीस पत्र देऊन कळविले आहे. त्यानुसार शेतकरी बांधवांनी दिनांक चार जानेवारी शनिवार रोजी आपला भुसार व शेतमाल विक्रीसाठी आणू नये व आपली होणारी गैरसोय टाळावी असे आवाहन बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांनी केले आहे.
सर, चार तारखेला मार्केट बंद ठेवण्यात आलेलं आहे. शेतकऱ्याला काय आव्हान करतो?
मुस्लिम बांधवाचा धार्मिक कार्यक्रम इज्तेमा असल्या कारणाने सर्व हमाल मापाडी हे कामावर येणार नाही. त्यामुळे दिनांक चार एक दोन हजार पंचवीस शनिवार रोजी शेतकरी बांधवांनी भुसार मार्केटमध्ये माल विक्रीस आणू नये, आपली होणारी गैरसोय टाळावी, असे आवाहन बाजार समिती प्रशासनाच्या वतीने मी शेतकरी बांधवांना करीत आहे.
काय नाव?
मोहन राठोड, सचिव, बाजार समिती, जालना.